उधना ते ब्रह्मपूर अमृतभारत एक्सप्रेस या नवीन रेल्वेगाडीच्या धावण्याला आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि रेलमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते शुभारंभ झाल्यानंतर नंदुरबार रेल्वे स्थानकामध्ये ही रेल्वे गाडी आली असता संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिरा हिनाताई गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रियाताई गावित यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ती पुढे रवाना झाली आहे. याप्रसंगी अधिक माहिती देताना डॉक्टर हिनाताई गावित यांनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे आणि केंद्र सरकारचे आभार मानून पुढे सांगितलंय की देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जाण्यासाठी आता नंदुरबार येथून रेल्वे गाड्या उपलब्ध झाल्यात. उधना ब्रह्मपूर एक्सप्रेसमुळे त्यामध्ये आणखीनच भर पडली आहे. या नवीन एक्सप्रेसला देखील नंदुरबार येथे थांबा देण्यात आला आहे. त्यामुळे इथून थेट जगन्नाथपुरीला जाण्यासाठी नंदुरबार येथील भक्तगणांची मोठी सोय झाली आहे. ब्रह्मपूर उधना अमृतभारत एक्सप्रेस ही पाच राज्यांना जोडेल. ओडिशा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र आणि गुजरात. ट्रेन क्रमांक एकोणवीस शून्य एकवीस, एकोणवीस शून्य बावीस उधना ब्रह्मपूर अमृतभारत एक्सप्रेस ही आठवड्याला सेवा देईल. ट्रेन क्रमांक एकोणवीस शून्य एकवीस उधना ब्रह्मपूर अमृतभारत एक्सप्रेस ही दर रविवारी सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी उधना येथून निघेल आणि दुसऱ्या दिवशी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी ब्रह्मपूर येथे पोहोचेल. ही सेवा पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल. ट्रेन क्रमांक एकोणवीस बा शून्य बावीस ब्रह्मपूर उधना अमृतभारत एक्सप्रेस ही दर सोमवारी ब्रह्मपूर येथून रात्री पावणे बारा वाजता सुटेल आणि पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सकाळी पावणे नऊ वाजता उधना येथे पोहोचेल, असंही यावेळी त्यांनी सांगितलंय. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुहास नाईक, माजी नगरसेवक लक्ष्मण माळी, मोहन खानवाणी, अविनाश माळी यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, मोदीजींनी अमृतभारत अ, एक्सप्रेस अंतर्गत उधन्याहून ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वेची सुरुवात केलेली आहे. मोदीजींनी आज ब्रह्मपूर येथून या गाडीची सुरुवात केली आणि अ, रेल्वे मंत्री सन्माननीय अश्विनी वैष्णवजी यांनी उधन्याहून या गाडीला झेंडा दाखवला. आज नंदुरबार अ, स्टेशनवरून देखील ही गाडीला अ, झेंडा दाखवण्यासाठी मी आणि माझ्यासोबत अ, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही मोदीजींचं आणि केंद्र सरकारचं मनापासून आभार मानतो की आपल्या इथून आज ओरिसाला जाण्यासाठी अजून एक नवीन अ, गाडी आपल्या सगळ्यांसाठी आपल्या सेवेमध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहे. नंदुरबार रेल्वे स्टेशनवरून आज अ, देशभरात सर्व दिशेने जाण्यासाठी आज रेल्वे या मोठ्या संख्येने उपस अ, उपलब्ध आहे आणि आज अ, ज्यांना जगन्नाथपुरीला दर्शन करायला जायचं आहे त्यांच्यासाठी पूर्वी ओखापुरी नावाने एक रेल्वे चालायची, आज त्याच्यामध्ये भर पडला आहे आणि ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वे गाडीची सुरुवात झाली. ही गाडी आठवड्यातनं एक दिवस राहणार आहे आणि अ, दर आठवड्यात संडेला म्हणजे रविवारी ही ट्रेन चालणार आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या नागरिकांना ही एक खूप मोठी सोय या ठिकाणी केंद्र सरकारने आदरणीय मोदीजींनी करून दिली आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीनं मोदीजींचे मी मनापासून आभार मानते.